धारूर तालुक्यातील सुकळी या गावामध्ये गुणवती तलाव जो आहे ते ओव्हरफ्लो झालेला आहे. आपण पाहू शकता त्या सांडव्यामधून कमीत कमी दोन फुटापेक्षाही वरती पाणी वाहू लागलं आहे आणि वरून पाण्याचा जोर वाढतच राहिलेला आहे. त्यामुळे आता या ठिकाणच्या शेतकऱ्यांमध्ये नेमकं काय भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत या ठिकाणी पाणी तीन ते चार वर्षानंतर वाहू लागलंय, काय भावना आहे?
सु आज सुकळी गावामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला आहे. तर सांडव्याच्या जे सुकळी गुणवती तलाव आहे त्याच्यावरून दोन फूट पाणी इतकं पडत आहे. तरी पण खाल्ल्या गावाने सतर्क राहावे आणि प्रशासनाने आमच्या गावाची थोडीशी दखल घेऊन एकदा तलावाची डागडुगी हे ते नीटनेटकी बघावी एकदा येऊन. अशा
या याआधी सुद्धा काही ठिकाणी भिंतीला तडे गेल्याची सुद्धा माहिती समोर आली होती, त्याच्या बातम्या सुद्धा प्रकाशित झाल्या होत्या. त्यानंतर कुठेतरी स्थानिक आमदारांच्या ह्या गोष्टी कानावर गेल्यावर काही प्रमाणात काम करण्यात आलं होतं आणि या सांडव्याच्या वरती जे प्लास्टर मारण्यात आले ते सुद्धा मारण्यात आलं होतं.
जे प्रशासनानं आमदारांना सांगितल्यासारखं प्रशासनाने जे काम केलं ते थातूर मातूर केलेलं काम आहे. झाडे व्यवस्थित काढलेले नाहीत. काय काय जाग्यावर भळी दोन दोन फुटाच्या भळी पडलेल्या आहेत तलावावर, त्याच्यामुळे गावाला कधीही धोका निर्माण होऊ शकतो. प्रशासनानं सतर्क राहून एकदा तळ्याची हे बघायला पाहिजे, दक्षता घ्यायला पाहिजे.
काय वाटतंय, तीन ते चार वर्षानंतर आज सांडव्यातून पाणी पडतंय आणि सांडव्यामध्ये सुद्धा मोठमोठे झाड आहेत, त्या झाडामुळे धोका निर्माण होऊ शकतो का?
हो, होऊ शकतो धोका निर्माण, कारण की तीन ते चार वर्षानंतर तब्बल सुकळी गावचा सांडवा वाहतोय आणि प्रशासनानं पंचनामे देखील करावेत, कारण की शेतीचे नुकसान झालेलं आहे आणि सांडवा भरला उलट तर ते पण शेतकऱ्याला आनंद एकंदरीत. तर एवढंच बस.
काय काय सांगाल, वरून पावसाचा जोर वाढत आहे, तुमच्याकडे आत्ताच कुठली तरी माहिती आली की वरचं कुठलं तरी तलाव फुटल्याची?
ते म्हातारगावचं तळ फुटलं या अं, भंगीर बाबा पासलं, त्याच्यामुळे पाणी आलं इतकं.
आता हे ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
ढगफुटी झालेली.
प्रशासनाकडून काय मागणी असणार आहे तुमची?
काय भरपाईची मागणी? ऊसा ह्याच्यात म- पाणी गेलं, समजा ऊस वाहून गेला, कापस राहिले नाही तर सोयाबीन गेले आता.
सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी.
स- हा, सरसकट पंचनामे हो करून शिनी नुकसान भरपाई करावं शासनानं.
बऱ्याच दिवसानं <clears throat> सांडवा वाहतोय, काय वाटतंय, काय भावना आहेत तुमच्या?
मला
एकंदरीत प्रशासनाने आता सरसकट पंचनामे करून मागणी होत आहे की भरपाई द्यावी.
असा पाऊस झालाय, शेत जमिनी सर्व वाहून गेलेल्या आहेत, कापसाचं याचं भरपूर नुकसान झालंय. प्रशासनाने सरसकट पंचनामा करून शेतकऱ्यांना काय ती मदत द्यावी. आणि ह्या तलावामुळे आमच्या गावचं जे पुनर्वसन झालंय त्याचा सुद्धा प्रश्न आणखीन फार दिवसापासून प्रलंबित आहे. आताशी कुठंतरी आता राहण्यासाठी प्लॉट भेटले, पण त्याचा आणखीन जुन्या गावातील मावेजा, त्या गावाचं स्थलांतर, आणखीन भरपूर गोष्टी राहिलेल्या आहेत, भरपूर राहिलेल्या आहेत नागरिक सुविधा.
नागरी सुविधा सुद्धा राहिलेल्या.
आज समजा गावातला मावेजा आल्याच्या नंतर भरपूर असे लोक जे गावात राहतात, आज तळ्याचं काही सांगता येत नाही, कधी फुटल कधी नाही.
तळ्याला काही दिवसापूर्वी तड्या गेल्याची सुद्धा माहिती समोर आली होती. माननीय प्रकाशदादा सोळंके यांनी या गोष्टीची माहिती मिळताच त्यांनी तलावाच्या भिंतीचा संरक्षण भिंतीवर जे काही झाडे झुडपं असतील, मोठमोठे झाडे उगवलेले, ते साफसफाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर काम करण्यात आलं होतं, पण नागरिक म्हणतात की थातोर काम केलं.
नाही, काम झालंय, पण आता जे तळ्याला जे बळी पडलेले आहेत त्याचं काहीच नाही झालेलं, फक्त झाडं काढण्यात आलेले आहेत वरले. आज त्या तळ्याचं जे चार वर्षाखाली धोका झालेला होता, तळ फुटन म्हणून चार वर्षाखाली सांगितलं होतं.
भीती निर्माण होऊ शकते का?
शंभर टक्के शंभर टक्के भीती निर्माण होऊ शकते. आमचं जे पुनर्वसनाचा प्रश्न आहे ते आणखीन पण प्रलंबित आहे जशाला तसा. त्याला आज कित्येक वर्ष झालेत, आमच्या वडिलांच्या काळातला असेल, आम्हाला सुद्धा ते माहित नाही कधी पुनर्वसन झालंय. आज फक्त त्याची जागा जी संपादित झाली त्याच्यामध्ये फक्त प्लॉट भेटलेत. जुन्या गावाचा मावेजा तिथं काय ते भरपूर आणखीन त्याचे प्रश्न जशाला तसे राहिले.
या होत्या सुकळी गावातल्या ग्रामस्थांच्या भावना. एकंदरीत पाहायला गेलं तर सुकळी गावची जी संरक्षण भिंती आहे त्या भिंतीला सुद्धा तडे गेल्याच्या माहिती समोर आल्या होत्या. त्यानंतर कुठेतरी स्थानिक आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या कानावर ही माहिती गेली असता त्यांनी सूचना करून गुत्तेदारांना संबंधित प्रशासनाला भिंतीची डागडुजी करायला सांगितली होती. एकंदरीत पाहायला गेलं तर आज चार वर्षानंतर हा तलाव पूर्ण क्षमतेनं भरलेला आहे आणि एक एका एका बाजूला शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे तर दुसरीकडे भीतीचं सुद्धा वातावरण आहे की कधी काही धोका निर्माण होऊ शकतो का, भिंत फुटू शकते का? कारण की जे प्रशासनाने आज त्या संरक्षण भिंती असेल, सांडव्याची भिंत असेल, त्या सांडव्यावर कुठेतरी प्लास्टर केलेले, त्याची उंची वाढलेली, त्यामुळे आज वरून सुद्धा पाण्याचा प्रवाह वाढत गेलेला आहे. काही ठिकाणाहून बातम्या सुद्धा अशा येत आहेत की वरील धारूर तालुक्यातील म्हातारगाव जे आहे त्या ठिकाणचं छोटं जो तलाव आहे, पाझर तलाव, तो सुद्धा फुटल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे या तलावाला सुद्धा भीती निर्माण होऊ शकते. भविष्यात अशी गोष्ट जर निर्माण झाली तर एकंदरीत गावाला मोठं नुकसान होऊ शकतं. आणि या परिसरामध्ये मोहिखेड सर्कल असेल किंवा सिरसाळा परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. एकंदरीत शेतांची पूर्णपणे नासाडी झालेली आहे, पिकांचं नुकसान झालेले आहे. प्रशासनाने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी देखील सुरू होत आहे. कॅमेरामन सह मी Ashok Galane, Mauli news network, Sirsala, Beed.